आज आपण उपवासाचा प्रीमिक्स पाहणार आहोत. त्यापासून तुम्ही वेगवेगळे उपवासाचे पदार्थ बनवू शकता. हे प्रीमिक्स महिना ते दीड महिना आरामात टिकतं. आषाढी एकादशी आता जवळ येते, त्याचबरोबर श्रावण महिनासुद्धा जवळ येतोय. तर आयत्या वेळी हे असं प्रीमिक्स बनवून ठेवलं तर हे वेगवेगळे पदार्थ आरामात बनवता येतात. तर त्यासाठी येथे मी एक पाव कप साबुदाणा घेतलेला आहे. त्यानंतर एक कप वरईचं तांदूळ म्हणजेच भगर घेतलेली आहे. आता एका मिक्सिंग जारमध्ये हे पाव कप साबुदाणा आहे ते आपल्याला चांगलं असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी साबुदाणा पहिला वाटून घेतलेला आहे. असं रवाळ टेक्स्चर इथे मी करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये जे आपण भगर म्हणजेच वरईचं तांदूळ घेतलेलं आहे ते मी दोन बॅचेसमध्ये वाटून घेणार आहे. तर ते देखील अशाच पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. तर वरईचं तांदूळ मी इथे अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. दोन बॅचेसमध्ये हे वाटून घेतलेलं आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे प्रीमिक्स साधारणतः महिना दीड महिना आरामात टिकतं. आता हे सगळं चांगलं एकजीव करून झालेलं आहे. आता हे एअरटाईट कंटेनरमध्ये हे भरून ठेवायचं आहे. तर इथं आपलं हे उपवासाचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. यापासून तुम्ही वेगवेगळे उपवासाचे पदार्थ बनवू शकता. आता त्या प्रीमिक्सपासून आपण वेगवेगळे पदार्थ तयार करून पाहूयात. तर या वाटीने बरोबर दोन वाटी मी प्रीमिक्स घेतलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक वाटी येथे मी आंबट ताक घेतलेला आहे. यामध्ये वाटल्यास दही असेल तर दही एक पाव वाटी तुम्ही घालू शकता. तर आंबट दही आहे त्यामुळे मी येथे एक वाटी किंवा एक वाटीपेक्षा थोडंसं कमी घातलं तरी देखील चालेल. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साबुदाणा आणि वरईचं तांदूळ हे पाणी ऑब्झर्व करून घेतं लवकर, त्यामुळे थोडंसं एक्स्ट्रा पाणी लागू शकतं. आता हे पूर्ण ताक मी घातलेलं आहे. त्यानंतर मी साधारणतः एक अर्धी वाटी, अर्धी ते पाऊण वाटी यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि हे अशा पद्धतीने मिक्स करून आता हे आपल्याला हे मिश्रण जे आहे ते एक पंधरा मिनटं तसंच ठेवून द्यायचं आहे. तर पंधरा मिनटं ते झालेली आहेत. त्यानंतर यामध्ये एक पाव चमचा सोडा घालायचा आहे आणि थोडंसं पाणी घालून हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्हाला सोडा वापरायचा नसेल किंवा तुम्ही सोडा उपवासाला खात नसाल तर स्किप केला तर चालतो. फक्त हे जे मिश्रण आहे ते रात्रभर ठेवून द्यायचं, याने आणखीनच पदार्थ हा रुचकर होईल. आता इथे मी वाट्या घेतलेल्या आहेत आणि त्याला थोडंसं तेल लावून हे मिश्रण त्यामध्ये हे घालून देते. तर येथे मी मोदक पात्राची चाळण घेतलेली आहे. खाली एका कढईमध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, त्यावर मोदक पात्राची चाळण ठेवून वर ह्या वाट्या ठेवलेल्या आहेत. आता हे झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनटं चांगलं वाफवून घेऊयात.
तर पंधरा मिनटं झालेले आहेत, इडल्यासुद्धा मस्त वाफललेल्या आहेत. आता नेक्स्ट स्टेपमध्ये त्यातलं थोडंसं पीठ मी बाजूला ठेवलेलं होतं, जे इडलीला वापरलेलं होतं ते, तर त्यामध्ये एक पाव चमचा जिरं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे सगळं चांगलं आता एकजीव करून घ्यायचं आहे. वाटल्यास तुम्ही यामध्ये हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा कूटसुद्धा वापरू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. तर हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि याचे आपण आता आप्पे तयार करून घेणार आहोत. तर ऑलरेडी इथे मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलं होतं. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे जे बॅटर आहे ते त्यामध्ये सोडून द्यायचं आहे. तुम्ही जर उपवासाला सोडा वापरत नसाल किंवा खात नसाल तर हे जे प्रिमिक्स आहे तुम्ही आदल्या दिवशी रात्रभर हे भिजत ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी बनवायचं आहे. याने आणखीनच पदार्थ रुचकर लागेल आणि चांगला असा भिजलासुद्धा जाईल. तर आता हळूहळू सगळीकडे मी हे बॅटर सोडलेलं आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आता हे झाकण ठेवून चांगले आप्पे वाफलून घ्यायचे. तर एक सात ते आठ मिनटं झालेले आहेत आणि खालून चांगले असे आप्पे खरपूस भाजून झालेले आहेत. आता दुसऱ्या साईडने देखील आपण छान असे खरपूस भाजून घेऊयात. तर दुसऱ्या साईडने देखील मस्त आप्पे असे छान खरपूस भाजलेले आहेत. तर इथे आपले मस्त असे जाळीदार आप्पे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत. आता पुढच्या पदार्थामध्ये एका मिक्सिंग जारमध्ये ते मी अर्धी वाटी प्रीमिक्स घेतलेला आहे. त्यामध्ये साधारणतः एक पाव वाटी आंबट ताक घालते. ताकाच्या ऐवजी ते दहीसुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे, कारण इथे डोशाला आपण बारीक असं पीठ बनवतो. अशा पद्धतीचं टेक्स्चर ठेवायचं आहे. आता हे पीठ मी रात्रभर ठेवणार आहे, यामध्ये कुठेही सोडा वापरणार नाही आहे. तुम्हाला जर लगेचच बनवायचं असेल तर तुम्ही सोडा वापरू शकता. आता दुसऱ्या दिवशी तवा इथे छान असा गरम केलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि हे जे बॅटर आहे ते त्यावर सोडून द्यायचं आहे. पाहू शकता किती सुंदर डोसा होत आहे. आता डोसा पसरून झाला की त्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे वरतून थोडंसं जे वरईचं तांदळामुळे थोडंसं त्याला क्रॅक जातात ते जाणार नाहीत. आता एक दोन मिनिटानंतर झाकण काढायचं आहे आणि वरतून थोडंसं तूप किंवा तेल लावू शकता. तर तेल इथे मी सगळ्या पदार्थामध्ये शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. उपवासासाठी जे तुम्ही तेल वापरता ते तुम्ही इथे वापरू शकता.
तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करायलाही विसरू नका. आता इथे आपला हा upvasacha dosa तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर टेक्स्चर आलेला आहे याला. आणि या प्रेमिक्सपासून तुम्ही ढोकळा किंवा भजीसुद्धा बनवू शकता. हे पहा किती सुंदर दिसतोय. तर इथे आपले हे प्रेमिक्सपासून मस्त डोसे, आप्पे, इडली तयार झालेले आहेत. अजून वेगवेगळे पदार्थ, ढोकळा असेल किंवा भजी असतील तुम्ही बनवू शकता या प्रेमिक्सपासून. तर तुम्हाला ह्या रेसिपीज कशा वाटल्या ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत आणि गोड रेसिपींसोबत.